महाराष्ट्रात दोन लाख तेवीस हजार अर्ज आले त्यापैकी एक लाख बोगद जन्म नोंद प्रमाणपत्र असल्याचा खळबळजनक दावा किरीट सोमय्या यांनी केला आहे किरीट सोमय्या यांची महाराष्ट्राभर बांगलादेशी जन्म नोंद प्रमाणपत्राची जी मोहीम सुरू आहे त्यातच आज यवतमाळच्या पुसद येथे किरीट सोमय्या शहर पोलीस स्टेशनला हजर झाले पुसद शहरात तब्बल एकोणपन्नास बांगलादेशी असल्याचा त्यांनी आरोप केलाय या संदर्भात त्यांनी पुसद शहराचे ठाणेदार उमेश बेसरकर यांची भेट घेऊन संबंधित त्यांना सुपूर्द केले आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे तशा प्रकारची तक्रारही सुद्धा सोमय्या यांनी पुसद शहर पोलीस स्टेशनला दिली आहे आता या संपूर्ण संदर्भात काय कारवाई होते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे मी फक्त सव्वाचे अर्ज चेक केले त्यात नाही एकोणचाळीस त्यांचा जन्माचा भारतात जन्माचा काहीही एक पण कागदपत्र नाही आहे ते मी आज तक्रार दाखल केली आहे माझी तक्रार त्यांनी स्वीकार केली आहे दोन चार दिवसात त्याचा गुन्हा दाखल एफ आय आर दाखल होणार एकंदर साडे बाराचे अर्ज आलेले आहेत तर हे जर पोलिसांनी ते साडेबारा चेक करायचे त्यानंतर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात दोन लाख तेवीस हजार अर्ज आले त्यातनं एक लाखहून अधिक अर्जदाराने बोगस पुरावे दिलेले आहेत या सगळ्यांवर कारवाई होणार यांच्यासाठी एक डिटेन्शन सेंटर तयार होत आहेत तिथे यांना पाठवलं जातं की त्यांनी स्वतः येऊन सांगितलं आहे अर्ज केले की माझ्याकडे माझी जन्म नोंद नाही झाली आहेत म्हणजे बारा ते आले आहेत त्यातनं सत्त्याण्णव टक्के मुस्लिम अर्ज आहेत आणि त्यांचं वय पंचवीस ते पासष्ट आहेत तर म्हणून असे हे सगळे बोगत महाराष्ट्रात आतापर्यंत एकोणीस पोलीस स्टेशन मध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत पुसत हे विसावा पोलीस स्टेशन असेल आपल्या जे अनधिकृत मशीद आहे ज्या अनधिकृत मशिदीवर आणि जे मशिदीच्या नावाने जे लेन जियात चाललंय अनधिकृत भोंगे आहेत तोही विषय आता देवेंद्र फडणवीस सरकारने हातात घेतले आहेत त्या अनधिकृत भोंग्यांवर हा हातोडा आज पोलिस स्टेशन पुसाद शहर येथे आदरणीय किरीट सोमय्याचे माझे खासदार साहेब आले होते त्यांचं म्हणणं होतं की पुसा शहरामध्ये काही लोकांना जन्ममृत्यूचे प्रमाणपत्र हे बोगस वाटल्या गेलेले आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे सखोल चौकशी करून त्याच्यामध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे तर त्यांनी त्याबाबत आम्हाला एक तक्रार जे दिलेलं आहे ते आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा करून पुढील कारवाई करण्याची तर्जीज ठेवण्यात आलेली आहे काय काय नेमके दस्तावेज दिले आहेत त्यांनी कुठल्या प्रकारचे कागदपत्र दिले आहेत थोडक्यात सांगू त्यांनी आम्हाला जे एक काही प्रपोजल दिलेलं आहे त्या प्रपोजलमध्ये काही लोकांची नावे आहे आणि सोबतच त्यांनी काही पोल्युशनला झालेले एफ आय आर दाखल केलेले आणि काही एक पी दिलेली आहे आम्हाला त्या ओ पीचे सगळं ते त्या पद्धतीने पालन करून तुम्ही पुढील कारवाई त्याप्रमाणे करा असं त्यांचं म्हणणं होतं गुन्हा दाखल करण्यासंदर्भात किती विलंब लागेल किंवा काय डेडलाईन नाही आता आम्ही माझ्या वरिष्ठ अधिकारी साहेबांसोबत चर्चा करून घेतो आणि त्याच्यानंतर समोर काय स्टेप घेता येईल त्याप्रमाणे आम्ही ती कारवाई करून घेण्यात आली आपलं नाव मी उमेश बेसरकर पोलीस स्टेशन मी म्हटलं की आतापर्यंत बाराशे लोकांना दिन इश्यू करण्यात आलेले आहे पण त्याच्यामध्ये बाराशे लोक नेमकं कोणते हे काही माहिती नाही तर ते माननीय ते संबंधित एस डी ऑफिसवर त्यांना आणि सी ओ साहेबांना ते जबाबदारी देण्यात आली ते थोडंसं तुम्ही शोधून काढा त्याच्यानंतर त्यांच्या ते काही मिळून आले तर ते तक्रार त्यांची पण तक्रार घेऊन आम्ही पुढील कारवाई करण्यात तज्जीस ठेवली आहे